Riyansh Amrut juice ह्या औषधीविषयी माहिती बघणार आहोत. ॲक्च्युली रियांश अमृत ज्यूस हे माझ्या पंधरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये खरोखरच अमृताप्रमाणे काम करणारे रिझल्ट्स मला यामुळे आले आहेत. कारण असे आहे की ह्या औषधीमध्ये बेचाळीस प्रकारचे युनिक हर्ब्स आहेत की जे सगळ्यात प्रामुख्याने इम्युनिटी सिस्टीमवर काम करतात. जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती वाढल्यामुळे आजार होऊ नये म्हणून मदत होते, झालेला आजार लवकर बरा होतो, त्याचप्रमाणे बरा झालेला आजार परत होऊ नये म्हणून देखील मदत होते. त्याचप्रमाणे याचं दुसरं प्रभावी असं काम आहे हे मेटाबॉलिक सिस्टीमवर, म्हणजे की पचनशक्तीवर हे प्रभावीपणे काम करते. त्यामुळे पचनशक्तीशी रिलेटेड जे आजार आहेत जसे की मूळव्याध, हायपोथायरॉइडिझम, डायबिटीज, त्याचा पूर्णपणे गोळी बंद करून आपण रियांश अमृत ज्यूसने ह्याच्यातून पेशंटला बाहेर काढू शकतो. आणि बेचाळीस प्रकारचे जे प्रभावी औषधी आहेत त्यामुळे हे अनेक आजारांवर चांगल्या प्रकारे काम करते व हे आजार कायमचे दूर झाले आहेत, जसे की मूळव्याध, वजन वाढणे, हाय बी पी, डायबिटीज, थायरॉईडचा त्रास असेल, किडनी स्टोन असेल, तर त्याचप्रमाणे त्वचेचे विविध आजार. सगळ्यात याचा प्रभावी काम आहे ते स्ट्रेस आणि अँझायटीवर. आताच्या धकाधकीच्या